आज बनवणार आहोत कढी आणि भात करणार आहोत. तर चला बघूया कसं बनवलं ही रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कढी आणि भात करणार आहोत. तर त्यासाठी ठेवले मी कुकर ठेवलाय बघा गॅसवर. कुकर आपला चांगला तापलाय, त्यामध्ये आपण तूप चमच्याभर तूप घातलंय. चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया आपण जिरं, बारका एक चमचा तेजपत्ता, पाणी ओतूया. चवीप्रमाणे बघा मीठ टाकलंय दोन चमचा. बघा आता तांदूळ धुवून घेतले, ह्याच्यात घालून घेऊया. थोडंसं असं चमच्याने हलवून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून ह्याच्यात तीन शिट्ट्या देऊया आपण. आता चावल बनवायसाठी बघा आता हे घेतलंय मी इथं बेसन घेतलंय आणि एकदम ताजं दही घेतलंय. इथं एक वाटी दही घेतलंय आणि अर्ध हे घेतलं, अर्ध कप बेसन घेतलंय. तर आपण ह्याच्यात दही घालूया मिक्सरच्या भांड्यात. घालायचं बेसन, होते पाणी, आपण कढी बनवायचे तेवढं पाणी ओतूया आपण. मिक्सरला लावून घेऊया. लावून घेतलंय असं. आता ह्याला ठेवूया साईडला आपण. बघा लसूण आणि काही मिरच्या घेतल्या त्या पाणी घालता का नाही असंच वाटून घेऊया. ह्याला वाटून घेतले असं. आता ह्याला फोडणी देऊया. कढाई ठेवल्या बघा गॅसवर, होते आपण तेल. तेल चांगलं तापलंय आपलं. आता ह्याच्यात घालूया मोहरी, एक चमचा मोहरी घातल्या, आता एक चमचा जिरं घालूया, थोडंसं घालूया हिंग, लसूण वाटून घेतलेलं घालूया याच्यात, पत्ता त्याला हलवून भाजून घेऊया चांगलं. भाजले आता हळद घालूया एक चमच्याभर, त्याला हलवून घेऊया. ताक करून घेतलं होतं ते वतून घेऊया ह्याच्यात. गॅस कमी करा खाली, हलवून हलवून असं शिजवून घेऊया. बघा ह्याच्यात मीठ टाकूया चवीप्रमाणे, थोडीशी साखर, हलवून हलवतच शिजवायचं.
आता कढीत टाकूया कोथिंबीर आणि कढी आपली सावकाश शिजायला तो आपण करून घेऊया भजी. आता कढी ह्याला साईडला ठेवून देऊया गॅसवर. तर भजी करायसाठी मी घेतले बघा एक कप बेसन घेतलंय, एक कांदा कापून घेतलाय बघा असं बारका कापून घेतलाय बारीक, कोथिंबीर थोडीशी बघा हळद टाकली, लाल तिखट, प्रमाणे मीठ, असंच मिक्स करून घेऊया. होते थोडं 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 पाणी. साईडला तेल बी ठेवलं होतं, तेल चांगलं तापलंय. थोडंसं अर्धा चमचाभर तेल घेऊन ह्याच्यातही आपण चांगलं मिक्स करून घ्या. तेल बघा आपलं चांगलं तापलंय, आपण भजी सोडून घेऊया. आता पलटून घेऊया आपण. बघा किती मस्त पकोडे व्हायला लागलेत आपले भजी. तळलेत, काढून घेऊया भजी. घालताच वर यायला लागलेत. बघा मस्त आहेत पकोडे एकदम. तळून घेऊया ह्यांना बी चांगलं. साईडला कढी बी आपली चांगली शिजायला लागली अशी. तळलेत, काढून घेऊया. पकोडे असेच बनवून घेते मी. आपली कढी बी मस्त अशी शिजली. घालून घेऊया आपण भजी. किती मस्त झाले कढी. घेतलेले भजी घालून घेऊया. आणि थोडीशी वरणी ना कोथिंबीर टाकूया आणि फोडणी तयार करूया आपण. त्यासाठी बघा एक पॅन घेतलाय, गॅस चालू करून घेऊया. तापलाय, त्याच्यात ओतूया तेल. तापले, त्याच्यात घालूया मोहरी. चांगली तडतडायला आले, त्याच्यात घालूया जिरं, हिंग, लाल मिरची. करायचा आहे बंद आणि त्याच्यात घालायचं आहे लाल मिरची पावडर. हलवून घेऊया. बंद. मस्त असे शिजलेले आहे, मस्त शिजले. आणि ओतून देऊया ह्याच्यात, हलवूया. तर बघा रेडी आहे कढी चावल. कढी चावल कढी चावल बनवून एकदम रेडी आहे. नक्की कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा मला. बघा एकदा झाले ना कढी आणि चा भात बी एकदम मस्त झालेला आहे. आणि नक्की करून बघा तुम्ही बी व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा मला. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. उद्या भेटू एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.